सविस्तर स्वरूपामध्ये पाहूयात. बदलापूरमध्ये ज्या नराधमानं चिमुकल्यांवर अत्याचार केले त्या नराधमाच्या घराची तोडफोड करण्यात आलेली आहे. जमावानं अक्षय शिंदेच्या घराची तोडफोड केली आहे. बदलापूर पूर्वेमधल्या खरवई गावामध्ये अक्षय शिंदेचं घर आहे. तो चोवीस वर्षांचा आहे. त्याचं याआधी तीन वेळा लग्न झालंय, मात्र तीनही पत्नी त्याला सोडून गेल्यात. आधी तो एका इमारतीमध्ये सुरक्षा रक्षक होता, त्यानंतर तो शाळेमध्ये स्वच्छता कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करायचा. या घटनेनंतर अक्षय आणि त्याचे कुटुंब खरवई गावातून गायब झालेत.
बदलापूरच्या शाळेत चिमुकल्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपी नराधम अक्षय शिंदे याच्या घराची या परिसरातल्या लोकांनी तोडफोड केलेली आहे. मी सध्या अक्षय शिंदे याच्या घराबाहेर आहे. खरवई परिसरात एका चाळीमध्ये हे घर आहे. आपण पाहू शकतो या घराच्या बाहेरच्या भागात सुद्धा अ, नासधूस करण्यात आलेली आहे. घरातलं सामान काढून अशा पद्धतीनं बाहेर टाकण्यात आलेलं आहे आणि घरात जर आपण पाहिलं तर घरात सुद्धा सामानाची तोडफोड करण्यात आलेली आहे. अक्षय शिंदे याच्या घरातलं सामान काढून इथे बाहेर फेकण्यात आलेलं आहे. घराला सध्या कुलूप आहे आणि आपण घराच्या आतमध्ये जर पाहिलं तर खिडकी उघडी आहे. खिडकीतून आतमधलं सगळं या ठिकाणी पाहू शकतो आपण की पंख्यांची नासधूस या ठिकाणी करण्यात आलेली आहे कशा पद्धतीनं. त्याचप्रमाणे घरातल्या इतर वस्तूंची देखील तोडफोड या ठिकाणी अ, अक्षय शिंदे याच्या घरातल्या वस्तूंची करण्यात आलेली आहे. मोठा जमाव या ठिकाणी काल दुपारच्या सुमारास घुसला होता असं सांगितलं जातं आणि त्यानंतर ही तोडफोड करण्यात आलेली आहे. मात्र ही घटना उजेडात आलेली नव्हती आणि आता ही जी तोडफोडीची घटना आहे ती समोर आलेली आहे. याच परिसरातल्या लोकांनी ही तोडफोड केल्याचं सांगितलं जात आहे. अक्षय शिंदे याच्या घरातले जे सदस्य आहेत ते अज्ञातस्थळी निघून गेलेले आहेत या तोडफोडीपूर्वीच असं देखील सांगितलं जात आहे आणि सध्या या तोडफोडीचा तपास देखील पोलिसांकडून केला जातोय. Ninad Karmarkar, N D T V Marathi, Badlapur.